घरात भाजीला काहीच नसेल किंवा भाजी कशाची करायची सुचत नसेल तर अशा वेळेस फक्त बेसन आणि कांदा वापरून ही भन्नाट चवीची भाजी नक्की करून बघा. घरातल्या मोजक्याच साहित्यात मस्त चमचमीत आणि मसालेदार अशी ही भाजी तयार होते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे अगदी आवडीने खातील. चला तर मग फक्त बेसन आणि कांद्यापासून मस्त चमचमीत आणि मसालेदार भाजी कशी बनवायची हे बघूयात. सर्वात आधी मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये पाच हिरव्या मिरच्या टाकायच्या. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तिखट किती खाता त्यानुसार कमी जास्त करू शकता. नंतर दहा ते बारा लसूण पाकळ्या टाकायच्या, दोन ते तीन आल्याचे तुकडे टाकायचे आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची. इथे कोथिंबीर खूप जास्त न घेता अगदी थोडीशीच घ्यायची. नंतर झाकण लावून मिक्सरला याचं बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. फक्त वाटण करताना यामध्ये पाणी टाकायचं नाही. बघायला गेलं तर आपण इथे फक्त हिरव्या मिरचीचा ठेचा बनवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त एकसारखं बारीक असं आपलं वाटण बनवून तयार झालेलं आहे. यापैकी फक्त एक चमचा किंवा अर्ध वाटण आपल्याला एका छोट्याशा वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. हे वाटण का बाजूला काढलं हे तुम्हाला पुढे समजणारच आहे. नंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव वाटी किसून घेतलेलं सुकं खोबरं टाकायचं आहे. माझ्याकडचं सुकं खोबरं आधीच भाजून घेतलेलं आहे. तुम्ही न भाजलेलं सुकं खोबरं घेतलं तरी सुद्धा चालेल. सुकं खोबरं आणि आधीचा हिरव्या मिरचीचा ठेचा किंवा वाटण याबरोबर याला परत एकदा छान वाटून घ्यायचं आणि मस्त एकसारखं बारीक करून घ्यायचं. सुकं खोबरं टाकल्यानंतर सुद्धा पाणी अजिबात टाकायचं नाही. इथे तुम्ही बघू शकता की सुकं खोबरं, हिरवी मिरची, लसूण आल्याचं मस्त वाटण तयार झालेलं आहे. हे वाटण एका वाटीमध्ये काढून घेऊ. नंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून टाकायचा आहे. नंतर इथे मी एक मध्यम आकाराचा टोमॅटो अर्धच वापरलेला आहे. तुम्ही एक छोट्या आकाराचा टोमॅटो सुद्धा बारीक कापून घेऊ शकता. नंतर एक मूठ भरून कोथिंबीर टाकायची. आता परत एकदा झाकण लावून घ्यायचं आणि मिक्सरला बारीक असं वाटण करून घ्यायचं. कांदा टोमॅटो कमी प्रमाणात घेतलेला असल्यामुळे बारीक व्हायला थोडा वेळ जास्त लागतो किंवा लवकर बारीक होत नाही, तर अशा वेळेस थोडंसं पाणी यामध्ये टाकू शकता. इथे मी अगदी थोडंसं पाणी टाकून मस्त एकसारखं असं बारीक वाटण करून घेतलेलं आहे. आता आपण पुढं काय करायचं ते बघू. तर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. या कढईमध्ये तीन ते चार पळी तेल टाकायचं. तेलाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, पण शक्यतो अशा भाज्यांसाठी तेल थोडंसं जास्तच टाकायचं. तेल अगदी हलकंसं गरम झाल्यानंतर एक तमालपत्र टाकायचं, एक मोठा चमचा भरून कसुरी मेथी टाकायची आणि पाव चमचा हिंग टाकायचं. हिंग टाकून झाल्यानंतर एक छोटा चमचा जिरे टाकायचं आणि अगदी पाच दहा सेकंद तेलामध्ये सर्व साहित्य छान फ्राय करून घ्यायचं किंवा परतून घ्यायचं. जिरे छान फुललेलं आहे. आता बनवून घेतलेलं सुकं खोबरं, हिरवी मिरची, लसूण आणि आल्याचं वाटण टाकायचं आणि सर्वात कमी आचेवरती एक ते दोन मिनिट मस्त परतून घ्यायचं. तुम्ही जर न भाजलेलं सुकं खोबरं घेतलेलं असेल तर ते सुद्धा छान परतल्या जातं आणि हिरव्या मिरचीचा कच्चेपणा सुद्धा निघून जातो. अंदाजे दीड ते दोन मिनिट वाटण मी छान परतून घेतलेलं आहे. आता बनवून घेतलेलं कांदा आणि टोमॅटो कोथिंबीरीचं वाटण सुद्धा यामध्ये टाकायचं आहे.
हे वाटण सुद्धा आपल्याला छान तेल सुटेपर्यंत, रंग पूर्ण बदलेपर्यंत कमी ते मध्यम आचेवरती मस्त परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता वाटणाने मस्त तेल सोडलेलं आहे. यामध्ये काही पावडर मसाले टाकून घेऊ. तर सर्वात आधी एक छोटा चमचा धने पावडर, अर्धा छोटा चमचा जिरे पावडर, पाऊण चमचा हळद, एक चमचा बेडगी मिरची पावडर, एक चमचा कुठलाही गरम मसाला टाकायचा आणि सर्व पावडर मसाले मिनिटभर तरी मंद आचेवरती मस्त परतून घ्यायचे. यामध्ये मी तिखट लाल मिरची पावडर टाकलेली नाही. बेडगी मिरची पावडर ही फक्त रंगासाठी वापरलेली आहे आणि हिरवी मिरची तिखटपणासाठी वापरलेली आहे. वाटण सुद्धा मस्त परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये अगदी थोडंसं म्हणजे अंदाजे अर्धा ग्लास एवढं पाणी टाकायचं आणि सर्व वाटणामध्ये किंवा मसाल्यांमध्ये छान एकत्र करून घ्यायचं. पाणी आणि मसाले व्यवस्थित एकत्र करून घेतलेले आहेत. आता सर्वात कमी आचेवरती चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यावरती झाकण ठेवून सुद्धा मसाला शिजवून घेऊ शकता. इथे तुम्ही बघू शकता की मसाल्यांनी मस्त तेल सोडलेलं आहे. आता परत एकदा याला चमच्याने हलवून घ्यायचं किंवा एकत्र करून घ्यायचं आणि परत एकदा पाणी टाकायचं. तर इथे पाणी अंदाजे मी दोन ते अडीच ग्लास एवढं टाकलेलं आहे. तुम्हाला रस्सा किती घट्ट, पातळ किंवा किती हवा त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. नंतर अर्धा चमचा किंवा चवीपुरतं मीठ टाकायचं आणि एकत्र करून घ्यायचं. रस्स्याला मस्त उकळी आलेली आहे. आता हा रस्सा सर्वात कमी आचेवरती पाच ते सहा मिनिट मस्त शिजवून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण कांदा आणि बेसनचं एक मिश्रण बनवून घेऊ. त्यासाठी एका भांड्यामध्ये मी पाच ते सहा चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. भाजी तुम्ही किती लोकांसाठी करत आहात त्यानुसार बेसन पिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि बेसन पीठ भिजवून घ्यायचं. बेसन आपल्याला खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ सुद्धा भिजवायचं नाही. भजी बनवण्यासाठी जसं आपण बेसन पीठ भिजवतो अगदी तसंच इथे सुद्धा भिजवायचं आहे. हे मिश्रण थोडंसं घट्ट वाटत असल्यामुळे थोडंसं पाणी मी यामध्ये टाकलेलं आहे आणि परत एकदा छान एकत्र करून घ्यायचं. आणि बेसन पीठ भिजवत असताना यामध्ये गाठी होणार नाही याची काळजी घ्यायची. तुम्ही या मिश्रणाची कन्सिस्टन्सी बघू शकता. बेसन पीठ भिजवून झालेलं आहे. आता यामध्ये चवीपुरतं किंवा पाव चमचा मीठ टाकायचं, अगदी थोडीशी हळद टाकायची. नंतर आपण जे मगाशी एक चमचा हिरव्या मिरचीचा ठेचा किंवा वाटण काढून घेतलेलं होतं तर ते सर्व वाटण यामध्ये टाकायचं. नंतर एक मध्यम आकाराचा कांदा उभा आणि पातळ चिरून घेतलेला आहे तो सुद्धा यामध्ये टाकायचा. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एकदम बारीक सुद्धा कांदा कापून टाकू शकता. टाकलेलं सर्व साहित्य बेसन पिठाच्या मिश्रणामध्ये मस्त एकत्र करून घ्यायचं. इथे आपलं कांदा आणि बेसनचं मिश्रण तयार झालेलं आहे. या मिश्रणाचे आपल्याला थोडेसे मोठ्या आकाराची भजी तळून घ्यायची आहेत. ही भजी तळण्यासाठी कढईमध्ये मी तेल आधीच गरम करायला ठेवलेलं आहे. तेल मध्यम आचेवरती मध्यम गरम असायला हवं. आता या तेलामध्ये थोडीशी मोठ्या मोठ्या आकाराची भजी आपल्याला तळून घ्यायची आहे. ही भजी आपण रश्श्यामध्ये टाकणार असल्यामुळे थोडीशी मोठ्या आकाराचीच बनवून घ्यायची. सर्व भजी तेलामध्ये सोडून झालेली आहेत. आता सर्वात मोठ्या आचेवरती अगदी हलकासा लालसर रंग येईपर्यंतच ही भजी तळायची आहेत. भजी खूप जास्त कुरकुरीत होणार नाही याची काळजी घ्यायची, कारण आपल्याला ही मसाल्याच्या रस्स्यामध्ये सोडायची आहेत. अगदी दीड ते दोन मिनिटांमध्ये आपली भजी तळून झालेली आहेत. आता याला आपण तेलामधून बाहेर काढून घेऊ.
तुम्ही बघू शकता अगदी हलकासा लालसर रंग याला आलेला आहे. तेलामधून काढताना तेल सर्व नितळून घ्यायचं आणि उरलेली भजी सुद्धा याच पद्धतीने तळून घ्यायची. सर्व भजी मी तळून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता की मस्त मोठ्या मोठ्या आकारामध्ये तळून घेतलेली आहे. आता ही भजी आपल्याला बनवून घेतलेल्या मसाल्याच्या रस्स्यामध्ये सोडायची आहे. दुसऱ्या बाजूने भजी तळून होईपर्यंत आपला रस्सा सुद्धा मस्त शिजलेला आहे. रस्सा आधी पूर्ण शिजवून घ्यायचा, कारण भजी ही लगेच रस्स्यामध्ये सोडल्यानंतर मऊ पडतात. त्यामुळे पाणी टाकल्यानंतर रस्सा मस्त शिजवून घ्यायचा आणि नंतरच यामध्ये भजी सोडायची. तर इथे मी सर्व भजी सोडून घेतलेली आहे आणि रस्स्यामध्ये मस्त एकत्र करून घेतलेली आहे. भजी सोडल्यानंतर गॅस सर्वात कमी करायचा आणि अगदी दोन मिनिटच आपल्याला हे रस्स्याबरोबर शिजवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता की अगदी दोन मिनिटांमध्येच भज्यांनी मस्त रस्सा पिलेला आहे आणि रस्सा सुद्धा थोडासा घट्टसर झालेला आहे. आता सर्वात शेवटी यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि भाजीमध्ये मस्त एकत्र करून घ्यायची. इथे आपली भज्यांची किंवा बेसन आणि कांद्याची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. या भाजीचा रस्सा मी थोडासा घट्टसरच ठेवलेला आहे आणि भाजी थोडीशी थंड झाल्यानंतर आणखी जास्त घट्ट होतो, त्यामुळे थोडासा पातळच ठेवायचा. तुम्ही बघू शकता की भाजीला तर्री मस्त आलेली आहे आणि रंग सुद्धा अप्रतिम आलेला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे भाजी खूप जास्त चविष्ट बनते, त्यामुळे एकदा तरी या पद्धतीने बेसन आणि कांद्याची भाजी ही नक्की करून बघा, तुम्हाला आवडल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला आजची भाजी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Radhika the royal taste या चॅनलला सबस्क्राईब करा.